मकर संक्रांती या सणाविषयी माहिती जाणून घेऊयात. सण आणि त्यांचे महत्त्व. मकर संक्रांती हा फळाफुलांच्या आणि नव्या हंगामाच्या आगमनाचा सण. सूर्य उत्तरायण होतो, म्हणजेच दिवस वाढतात आणि हिवाळ्याची तीव्रता कमी होते. शेतीच्या दृष्टीने फार महत्त्वाचा सण. खरीप हंगामांची पीक आणि रब्बी हंगामाची पेरणी या काळात होते. देवतांना आणि पूर्वजांना उद्देशून पूजा अर्चा आणि दानधर्म यामध्ये होतो. परंपरा आणि रीतिरिवाज. तिळगुळ खाल्ल्याने शनिदोष दूर होतो आणि आरोग्य उत्तम राहते. पतंग उडवणे, होळी खेळणे आणि हळदी कुंकवाचा समारंभ यांचे महत्त्व. गावांमध्ये बैलांची मिरवणूक आणि गोंधळ. यल्लमी, खिचडी, तिलवळ्या, पुरणपोळी, शेवया, बटाट्याची उसळ अशा पदार्थांचे महत्त्व. धार्मिक आणि शास्त्रीय कारण. गंगासागर आणि इतर तीर्थक्षेत्रांवर स्नानाचे महत्त्व. सूर्याची उत्तरायण गती, निसर्गातील बदल आणि हवामान यांचे शास्त्रीय महत्त्व. काळ्या रंगाचे परिधान, उदारता आणि सूर्यदेवाचे प्रतीक. सामाजिक बंधुत्व आणि सांस्कृतिक महत्त्व. कुटुंब आणि समाज एकत्र येऊन सण साजरा करणे. परंपरांचे जतन आणि नवीन पिढीला त्याचे महत्त्व समजावणे. विविधतांचे दर्शन घडणे. भिन्न क्षेत्रांतील वेगवेगळ्या परंपरा आणि रीतिरिवाज. धन्यवाद. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.